बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. बीडमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. बीडमधील स्थानिक पत्रकाराच्या मुलाला क्रूरपणे संपवलंय. छातीत वार केल्यानं त्याचा मृत्यू झालाय. बीड येथील पत्रकार devendra सिंग ढाका यांचा मुलगा यश ढाका याच्यावर चाकून वार करत त्याची हत्या करण्यात आली आहे. बीडमधील माने कॉम्प्लेक्स परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. तर आरोपीने यशच्या छातीत वार करून त्याला रक्तबंबाळ केलं. जखमी अवस्थेत त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केलं. बीड शहरात गेल्या काही दिवसांपासून सतत खुनाच्या घटना घडतायत. आधीच जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असताना आता बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात रात्रीच्या सुमारास युवकांमध्ये झालेल्या बाचाबाचीत एका तरुणाची हत्या करण्यात आली. चाकून हल्ला करून या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. तर ज्या तरुणाची हत्या करण्यात आली तो स्थानिक पत्रकाराचा मुलगा असल्याची माहिती मिळतीये. या घटनेनं संपूर्ण बीड शहर हादरलंय. घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. घटनेच्या ठिकाणी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, news today 24, Beed.